आज आपण एकदम टेस्टी ब्रेकफास्ट रेसिपी बनवूया आणि ती आहे मिश्र डाळींचे आप्पे. सगळ्यात आधी दोन वाटी तांदूळ, एक वाटी हरभरा डाळ, अर्धी वाटी मूग डाळ, अर्धी वाटी पांढरी उडदाची डाळ वेगवेगळ्या भांड्यांमध्ये रात्रभर भिजत ठेवायची. सकाळी या सगळ्या डाळी तांदूळ मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे आहे. या पिठाला पुन्हा सात ते आठ तास आंबवण्यासाठी बाजूला ठेवून द्या. पीठ छानपैकी फुलून येईल. पीठ तयार झालं की त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि छोटा एक चमचा बेकिंग सोडा घालायचा आहे. तर आप्पे पात्र बनवण्यासाठी आपल्याला एक स्पेसिफिक आप्पे पात्राचं भांडं लागतं. आप्पे पात्राला गॅसवर ठेवून छानपैकी थोडंसं तापवून घ्यायचं. त्याला व्यवस्थित सगळ्या गोलमध्ये तेल लावून ग्रीस करून घ्यायचं आणि एक एक दोन दोन चमचे असं हे आप्प्याचं पीठ आपल्याला घालायचं आहे. थोडं पाच मिनटं यावर झाकण ठेवून याला शिजू द्यायचं. पाच मिनिटानंतर याची साईड चेंज करून घ्यायची व छानपैकी सॉफ्ट व क्रिस्पी आप्पे बनून तयार होतील. खोबऱ्याच्या चटणीसोबत खायचं व लाईक व सबस्क्राईब करायला नाही विसरायचं.